namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपली जी स्टोनची साडी आहे त्याचे जे आपण ब्लाऊज शिवतो त्याच्यावरती स्लीव्जवरती जी लेस येते तर ती लेस कशी जोडायची ती तुम्हाला एक सोपी पद्धत सांगणार आहे. तर चला बघूया आता. तर बघा, मी अगोदर स्लीव्ह जे आहेत ते अस्तर लावून रेडी केलेले आहेत आणि ही आपली लेस जी आहे ती साडीसहित कट करून घेतलेली आहे कपड्याची बघा. आणि ती लेस कशी काढायची असा अंगठा अंगठ्याने दाबून काढून घ्यायची आहे. तर अशी अंगठ्याने दाबताना काय होते, लेस कधी कधी तुटते बघा. तर मी एक दोन ब्लाऊजला अशीच लावून घेतली. ज्यावेळेस लेस निघते त्यावेळेस ती व्यवस्थित बसते, पण कधी कधी काय होते बघा, अशी लेस काढताना काय होते, तुटून निघते. तर अंगठा अगदी प्रेस करून काढायची आहे. तर अशी लेस न लावता, तर तुम्ही अशी लावत असाल, मी पण अशीच लावते, पण आज एक सोपी ट्रिक आणखी एकदा तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आता लेस ज्यावेळेस आपली तुटते त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला. तर बघा, माझी लेस तुटली. आता काय करायचं, आपण लेस तुटलेली तिथं सोडायची आहे आणि लेसच्या साईडचा जो कपडा आहे तो आपण जशी लेसची साईज आहे, जसा आकार आहे लेसचा, त्या पद्धतीमध्ये साडीचा कपडा किंवा ब्लाऊजचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित बघा, तर हळूवारपणे अगदी लेसला चिटकून, म्हणजे जी लेस आहे आपली, जे खडे आहेत, स्टोन जे आहेत आपले, तर ते स्टोनला चिटकून असा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर अशी लेस लावताना काहीसुद्धा फरक पडत नाही, जशी आपण लावतो त्याच पद्धतीने ती लागते. तर बघा, तर आता मी पूर्ण कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचे दोरेसुद्धा कट करायचे आहेत, थोडीशी खालच्या बाजूने सुद्धा कट करून घ्यायची आहे. तर बघा, मी कशी लेस कट करते आणि कपडा जो आहे तो कसा साईडचा कट करते. तर बघा, ही लेस आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची. आता काय करते, लेसचा मध्य करते आणि कट करून घेते. आणि आता स्लीव्जवरती आपल्याला काय करायचं आहे, तर बघा स्लीव्जचा मध्य करायचा आहे, खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि काय वापरणार आहे बघा मी, तर लेस उलटी करून घ्यायची आहे. उलट्या बाजूचा तुम्हाला कपडा दिसतो आहे, तर मी अजिबात कपडा कपड्यातून लेस काढून घेतलेली नाही आहे. तर बघा, हे जे फेविक्विक आणलेलं आहे मी, जे आपल्या शिलाईच्या दुकानामध्ये मिळते तेच आहे आणि ते लावून घ्यायचं आहे. आणि लेस जे आहे आपल्याला आपल्या स्लीव्जवरती काय करायचे, जेवढा आपला दंड घेराचं माप असेल फिटिंगचं तर तेवढ्यावरतीच लेस लावून घ्यायची आहे. फिटिंगच्या शिलाईमध्ये जाईल अशी लेस लावायची नाही आपल्याला. तर जेवढं पाय आपले फिटिंगचं माप आहे तेवढीच लेस कट करायची आहे आणि तेवढीच लेस जी आहे ती चिटकवायची आहे.
तर बघा, अगदी परफेक्ट बसते, दोनच मिनटामध्ये लेस बसून जाते, कसलाही त्रास होत नाही. किंवा तुमच्या शिलाई मशीनवर जर याला शिलाई बसत असेल तर तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता. पण हीच अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर आपल्या अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.